नमस्कार, भाग्य दिले तू मला या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे बच्चू मामाची मैत्रीण संस्कृती ही आता कावेरीकडे राहायला आलेली आहे. कावेरी शेजारच्या काकूंकडे दूध आहे का बघण्यासाठी गेलेली असते. तेवढ्यात राज येतो. राज कावेरीला आवाज देत असतो, पण कावेरी काही ओ देत नाही. तेवढ्यात संस्कृती बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेलेली असते आणि ती जोरात किंचाळत येते आणि ती राजला येऊन धडकते. राज तिथेच पडतो आणि ती त्याच्या मिठीत येते. कावेरी हे सर्व पाहते आणि कावेरी चिडलेली असते. राजला खरं तर ही गोष्ट पटलेली नसते. राज सॉरी सॉरी म्हणतो, तुम्ही कोण आहात म्हणतो. तेव्हा बच्चू मामाची मैत्रीण संस्कृती आहे हे राजला कळतं. त्यानंतर राज बच्चू मामाला म्हणत असतो, काय हे माझ्या बरगड्या मोडल्या असत्या, काय तुझी मैत्रीण, नाव कसं आहे तिचं आणि ती राहते कशी, काय ते कपडे. तर बच्चू मामा म्हणत असतो की अरे असं काय, तू असं कसं बोलू शकतोस. संस्कृती पण इकडे सॉरी म्हणत असते. राज कावेरीशी तिची ओळख करून देतो, ही कावेरी माझी बायको असं सांगतो. त्यानंतर बच्चू मामा आणि राज आता बाहेर गेलेले असतात आणि पुन्हा आता राज कावेरीची समजूत घालण्यासाठी आलेला असतो आणि तेव्हाही संस्कृतीने आता कावेरीची साडी नेसलेली असते आणि राज संस्कृतीलाच पाठीमागून येऊन मिठी मारतो. राज तिला म्हणत असतो, सॉरी हा, खरंच मी ना मगाशी मुद्दामून नाही केलेलं, ते चुकून झालेलं आहे, कावेरी असं रुसू नका ना तुम्ही, असं राज बोलत असतो. आणि कावेरी दरवाजा उघडते आणि पाहते तर राजने संस्कृतीला मागून मिठी मारलेली असते आणि तेव्हा राजच्या लक्षात येतं की ती संस्कृती आहे, कावेरी नाही आहे. कावेरीलाही खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि राजसाठीही खूप मोठा धक्का असतो. राज तिला पुन्हा बाजूला ढकलतो आणि म्हणतो की काय आहे हे. राज पुन्हा एकदा आता कावेरीच्या मनात गैरसमज झालेला आहे आणि राज सॉरी सॉरी म्हणत असतो. त्यानंतर राज आणि आदित्य फोनवर बोलत असतात. राज म्हणत असतो, खरी मजा आता येणार आहे. तेव्हा आदित्य म्हणतो की त्या का सानियाची वाट लागलेली, तिचा माज उतरताना मला स्पष्टपणे पाहायला मिळणार आहे आणि तो मी उतरवणार आहे. आणि इकडे राज आणि आदित्यचं हे जे बोलणं सुरू असतं ते बोलणं सानिया ऐकत असते आणि तिच्यासाठी हे खूप मोठा धक्का असतो. आता सगळ्या इन्व्हेस्टरनी बॅकआउट केलेलं आहे, त्यामुळं माहेरचा चहा ह्या जो सानियाच्या ताब्यात आहे त्याची पूर्ण वाट लागलेली आहे आणि हे सगळं करण्यामागे राजची युक्ती आहे. आदित्य राजला मदत करत आहे, काही डॉक्युमेंटेशन हवा आहे, काही कागद हवे आहे, त्यासाठी आदित्य राजची मदत करत असतो. आणि आता आदित्यला पण का इकडे सानियाचा माज उतरताना पाहायचा आहे. सानिया चुकीचं वागत आहे. आता तर ती रत्नमाला काकीला रत्नमाला अशी एकेरी नावाने हाक मारत आहे. ही गोष्ट ही आदित्यला खटकलेली असते आणि आता आदित्य आणि राज यांनी एक प्लॅन केलेला आहे आणि सानियाने तो प्लॅन गुपचूप ऐकलेला आहे. पण आता सानियाची मस्ती राज आणि आदित्य कसे उतरवतात हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.